प्रकाश आंबेडकर आणि महादेव जानकरांची भाजपावर जोरदार टीका वंचितबरोबर कोणाची युती झवायला नको असं दबावतंत्र वापरण्यात आलेलं आहे प्रकाश आंबेडकर आपण युती करण्याचा प्रयत्न केला पण बोलणे व्हायचे आणि अचानक कुठंतरी धमकीचे फोन यायचे आम्ही विचारलं काय झालं तर नंतर सांगतो दबावतंत्र वापरून वंचितबरोबर कोणाची युती झाली नाही पाहिजे असं दबावतंत्र वापरण्यात आलं असं प्रकाश आंबेडकर भरसभेत म्हणाले आहेत ते सांगलीत वंचित बहुजन प्रचार सभेत बोलत होते सांगली महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू आहे वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने देखील निवडणूक लढवण्यात येत आहे वंचित आणि राष्ट्रीय समाज पक्षात आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सांगलीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांची संयुक्त सभा पार पडली या सभेच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर आणि महादेव जानकरांनी भाजपावर जोरदार टीका केली आहे सत्ताधारी भाजप पक्ष आहे ते आपल्याच मित्रपक्षावर दबाव टाकतो आणि त्या मित्रपक्षांना स्वतंत्र अस्तित्व नाही भाजपाने बस म्हटलं की बसायचं उठ म्हटलं तर उठायचं अशी अवस्था भाजपाने केली आहे असा अजेंडा भाजपाने राबवला आहे राजकीय पक्षांना संपवायचं त्यांची ताकद संपवायची तर विरोधक संपला पाहिजे अशी भूमिका आहे असंही आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे आमच्या छोट्या पक्षांची अवस्था या सरकारने कशी केली आहे हे आपण पाहत आहात नुसता नेत्यांना दोष देऊन उपयोग नाही जनतेनं सुद्धा चाणक्य राहिलं पाहिजे गोपीनाथ मुंडे बरोबर मी सुद्धा युतीमध्ये होतो पण त्यावेळी काँग्रेस पक्षाला मस्ती आली होती त्यामुळे आम्ही तेथे होतो मस्तवाल जे नेते आणि पक्ष आहेत त्यांची मस्ती उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही यासाठी जनतेने तुम्ही आम्हाला साथ द्या असं महादेव जानकर यांनी म्हटलेलं आहे बोलणी होत होत्या जागा वाटपही होत होते पण अचानकपणे कुठून नाही कुठून तरी फोन यायचा धमकी यायची आणि इतर पक्षाचे लोक निघून जायचे आम्ही त्यांना विचारलं तर काय झालं काय नाही आम्ही नंतर सांग फॉर्म भरेपर्यंत वाट बघितली शेवटी लक्षात आलं की, की वंचित बरोबर कोणाची जीवती झाली नाही पाहिजे असं या ठिकाणी वापरण्यात हे दबाव तंत्र वापरण्यात आपण या <laughs> दबाव तंत्राचा असणारा लक्षात घेतलं पाहिजे की नगरपालिकेमध्ये बिना पैशाने विना सोयी सगळ तिथे आपण तो विजय पावला तो विजय मिळवला त्या विजयाची असणारी धास्ती इथल्या राजकीय पक्षाने घेतली आपणच उदाहरण सांग बी जे तिथे भी जाहीर केलं की के आम्ही असताना एकनाथ शिंदे बरोबर बसतो त्यांनी नंतर जाहीर केलं की के आम्ही असताना अजित पवारांच्या गटाबरोबर सुद्धा एकनाथ शिंदे जे असणारे अध्यक्ष जे होते जिल्हा अध्यक्ष अध्यक्ष फोन आपले जे आहेत आणि मंगेश वालखेडे त्यांना असायला गेला आणि ते म्हटले फोन आला म्हटलं बसा त्यांची बोलणी झाली ठरली सगळ्या आणि अचानकपणे बीजेपीने त्यांना बोलून घेतलं नऊ जागा दिल्या आणि नऊ जागेवरती ज्या नऊ जागा दिल्या त्या नऊ जागेवरती बीजेपीचे उमेदवार त्या ठिकाणी अजित पवारांबरोबर बोलून सुरुवात झाली अचानकपणे त्यांचा निरोप आला की आम्ही तुमच्यावर बसू शकत नाही आम्ही असा वेगळे वे याचा विचार आपण मंडळींनी केला पाहिजे आम्ही आघाडी केले का आमची बाळासाहेबांची आघाडी झाली आमच्या शिफा अजून मला माहीत नाही साऱ्या मिळून आमचं पूर्ण बसलं का नाही पण माझी विनंती आहे जे जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या हृदयात प्रस्तावित व्यवस्था आहे आणि मला आणि बाळासाहेबांना आम्हाला काय करायचं तर या देशातली व्यवस्था हॉरिजंटर आहे परफेंटिक्युलर आहे की वॉन्ट हॉरिजंटर करायचे मग हॉरिजंटल कधी कराल ज्यावेळेस तुमचे एम पी तुमचे पाहिजे एम एल ए तुमचे पाहिजे सरकार तुमची पाहिजे त्यावेळेस हे घालणार आहे आम्ही सारे सांगतो भारताची घटना बदलली नाही पाहिजे घटनेच्या तिथं माणसं तुमची पाहिजेत काय माणूस आहे का तिथं कोण म्हणून माझी तुम्हाला कळकळेची विनंती आहे गोपीनाथ मुंडे पोळ मी भारतीय जनता पार्टीच्या युतीमध्ये होतो नाही असे नाही त्यावेळेस काँग्रेसवाल्यांना फार मस्ती आणली की ते आम्हाला विचारायचीच नाही म्हणून आम्ही काय केलं त्यांच्यावर युती केली स्वतःचा का पक्ष काढला स्वतःच्या पक्षातून चार आमदार केले आणि चार राज्यात पक्षाला मान्यता मिळाली गुजरात महाराष्ट्र कर्नाटक आणि उत्तर प्रदेश मध्ये मिळून आज आम्ही सांगली गारोलाय गा गा गा। माझी तुम्हाला विनंती आहे आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष आणि वंचित आघाडीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय सांगली ही सुरुवात आहे आम्हाला सांगलीच्या जनतेला आम्हाला साथ दिला तर हेच गणित आम्ही महाराष्ट्रात उभा आणि मस्तवाल जे बी जे पी आहे मस्तवाल जे मोठे पक्ष आहे त्यांची मस्ती बुतल्याशिवाय राहणार नाही पण तुम्ही साथ दिली पाहिजे तुम्ही साथ दिली पाहिजे आमच्याकडे साखर करताना म्हणून आम्ही तुम्हाला पैसे स्वतःला पैसे वाटू शकत नाही पण आम्ही स्वाभिमान देण्याची भूमिका केली आहे स्वतःची झोपडी जिवंत घेवण्याचं काम केलं आहे स्वतःचा दांडा आणि स्वतःचा झेंडा घेऊन आज आम्ही तुमच्यावर उभा बांधलो आहोत माझी तुम्हाला विनंती आहे तिका किती आम्ही कोणाला करणार नाही आपलं सरकार बनली पाहिजे आपले आमदार खासदार बनले पाहिजे आम्ही सर्व समाजाला मोका देतो पण आम्हाला बनवताना फक्त दलिताचं नेतं म्हटलं जातं ओबीसीचं नेतं म्हटलं जातं आणि आमचे आमदार खासदार तर सर्व समाजाचे असतात पण पुकारताना आमचा माणूस काय करतो ओबीसीचे नेते आले ने। दलिताचे नेते ने। आले आणि तुम्ही तरी सुधारलं पाहिजे ना आज माझा सुरतचा महापौर ब्राह्मण समाजाचा आहे तीन आमदार मराठा समाजाचे आले एक आला तरी आम्हाला पकडताना तुम्ही काय तरी त्यांचे नेते तरी नेते थोडं वेळा बदना तरी करीत म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे महानगरपालिकेला संधी द्यायचा प्रयत्न करा हा आप प्रयोग आम्ही बाळासाहेब आंबेडकर नेतृत्वाखाली राज्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करू आणि सरकार आमचंच बनो आम्ही कोणाला फीक मारायची गरज नाही वी आर नॉट डिमांडर वी आर ए कमांडर च्या भूमिकेत आम्ही असू पण बांधवांनो माझी तुम्हाला वेळ मला वेळ झाला आदरणीय बाळासाहेबांना आपण ऐकण्याचा प्रयत्न करावा आणि जे जे आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे वंचितचे उमेदवार असतील त्यांना आपण मतदान देऊन महाराष्ट्राच्या क्रांतीचं बी सांगलीतून उभा करावं असे आपल्याला नम्र आवाहन करून आपल्याला जागेतो जय हिंद जय भारत बेरे रिपोर्ट एस मराठी सांगली